या बातमीचे प्रायोजक आहे scholar academy of science, Umred परिसरात एकमेव विश्वसनीय अकॅडमी. जेईई, नीट आणि एनडीएच्या नवीन बॅचसाठी प्रवेश देणे सुरू आहे. तर लगेच संपर्क करा स्कॉलर अकॅडमी ऑफ सायन्सला. आमचा पत्ता बँक ऑफ इंडिया जवळ, बायपास चौक, उमरेड. आज उमरेडमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सावजी भोजनालयामध्ये शाकाहारी जेवणाचा आस्वाद घेतला, परंतु काही लोक याच जेवणाला मांसाहारी जेवण केले म्हणून अफवा पसरवत आहेत. काय आहे सत्य, जाणून घ्या स्वतः हॉटेल मालकाकडून.
माझं नाव विनोद कारगावकर आहे आणि माझं सावजीचा हॉटेल आहे उमरेडला. आणि आज माझ्याकडे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सर, त्यांना veg, pure veg, Savji veg खायचं होतं. त्यासाठी त्यांनी आज मला व्हिजिट दिली हॉटेलला आणि त्यांना मी खसखस, डाळ कांदा, आलू वांगे, बैगन भरता, दाल तडका, डाळ कांदा, पनीर हे सर्व आज त्यांना खाऊ घातलं आणि त्यांनी मजेशीर खाल्लं आणि खूप एन्जॉय केलं आणि खूप मस्त झालं. त्यांनी कौतुक केलं माझं.
हे जे लोक आता ग्रुपमध्ये टाकत आहेत की त्यांनी नॉनव्हेज खाल्लं, नॉनव्हेज हे काय, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
आणि नाही, त्यांनी नॉनव्हेज खाल्लंच नाही ना. ॲक्च्युली मी रामनवमीच्या दिवशी आमचं हॉटेल क्लोज असतं आणि मार्केट क्लोज असतो, त्यामुळे स्वतः मी बनवत नाही. त्यामुळे नॉनव्हेज त्यांनी खाल्लं हा प्रश्न येतोच नाही. त्यांनी व्हेज खाल्लं आणि आम्ही सर्वांनी पण ते गेल्यानंतर आम्ही सर्व, माझ्याकडला स्टाफ आहे, माझ्याकडलं मी आहे आणि सर्वांनी आम्ही आता पण तेच खाल्लं, आलू वांग्याची भाजी, खसखस, डाळ कांदा, पनीर. आणि राहिलं गोष्टी की नॉनव्हेज खाण्याचं, तर तुम्ही माझ्याकडे किचनमध्ये त्यांनी शूट केलं होतं आणि खूप सारे महाराष्ट्र आपले उमरेडचे अधिकारी, प्रशासनाचे अधिकारी माझ्याकडे होते. त्यामुळे नॉनव्हेज खाण्याचे प्रश्नच नाही आहेत आणि त्यांनी प्युअर व्हेज खाल्लं. बस इतकंच म्हणायचं आहे मला.
Maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड, नागपूर.